लोकसभेमधून इंडिया आघाडीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संसदरत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा प्रचंड मताधिक्याने विजय झाला. मी पुरंदर हवेलीच्या जनतेचं खरं म्हणजे मनापासून या ठिकाणी आभार मानेल, कारण हा विजय हा पुरंदर हवेलीची सर्वसामान्य जनता, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब गट असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांचा शिवसेनेचा गट असेल, त्याचप्रमाणे आप असेल आणि खऱ्या अर्थाने पुरंदर हवेलीतली सर्वसामान्य जनता ही सुप्रियाताईंच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे उभी राहिली. त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, तरुण सहकारी असतील, प्रत्येकजण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता केवळ आणि केवळ स्वाभिमानासाठी आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या पाठीशी उभं राहिला आणि त्याचाच विजय खरं म्हणजे एवढं मोठं मताधिक्य हे पुरंदर तालुक्यातून दिलं आणि खऱ्या अर्थाने पुरंदर हवेलीच्या जनतेने दाखवून दिलंय की कुठल्याही प्रकारच्या आमिषाला, कुठल्याही प्रकारच्या सत्तेच्या लोभाला त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारे भीक न घालता खऱ्या अर्थाने स्वाभिमान पुरंदरचा काय आहे हे पुरंदरच्या जनतेने त्या ठिकाणी दाखवून दिलं. मी खूप मनापासून आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या वतीने, सर्वच माझ्या इंडिया आघाडीतल्या सर्वच सहकारी पक्षांच्या वतीने खूप मनापासून पुरंदर हवेलीच्या जनतेचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन मनापासून करतो. तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला आणखी जिद्दीने, आणखी प्रामाणिकपणे, तळमळीने सर्वसामान्य माणसासाठी काम करायची ही प्रकट इच्छा आज पुन्हा एकदा जागृत केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने केवळ पुरंदर हवेलीने नाही, केवळ महाराष्ट्राने नाही, तर भारताच्या जनतेने त्या ठिकाणी दाखवलेलं आहे की लोकशाहीची ताकद काय आहे आणि सर्वसामान्य माणसांनी ठरवलं तर काय करू शकतो याचं चित्र तुम्ही आम्ही सगळेजण त्या ठिकाणी बघतोय. आणि मला वाटतंय आपल्या सगळ्यांना आठवत असेल 28 एप्रिलची सभा, त्या सभेमध्ये बोललो, थोड्याफार प्रमाणामध्ये राहिलंय, ती पूर्तता निश्चितपणे उद्याच्या 2 दिवसांमध्ये त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि मला खात्री आहे या देशामध्ये सुद्धा सत्ता परिवर्तन त्या ठिकाणी होईल आणि पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेचं, तरुणांचं त्या ठिकाणी राज्य या देशामध्ये येईल.
तुम्ही आताच म्हटलं की सत्ता परिवर्तन होईल. आताची जर एकंदरीत म्हणजे काँग्रेसचा जर संपूर्ण राज्याचा जर कल बघितला तर काँग्रेस पक्षाने मुसंडी घेतली. 10 वर्षामध्ये तिहेरी जो आकडा आहे तो गाठायला काँग्रेस या निवडणुकीमध्ये यशस्वी झालेली आहे. एकंदरीत काय म्हणाल की काँग्रेसचं राज्यातलं आणि राष्ट्रीय पातळीवरचं जर यश बघितलं तर मोदींनी जी आश्वासनं दिली ती आश्वासनं ह्या जनतेला ती पटली नाहीत का?
ही खऱ्या अर्थाने बेरोजगार तरुणांची ताकद की खऱ्या अर्थाने ज्या देशामध्ये केवळ आपण विकासाच्या गप्पा मारतोय, परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसांपर्यंत विकास पोचला नाही. आम्हाला केवळ हायवेज नकोत, आम्हाला केवळ मेट्रोज नकोत, तर आम्ही जे नेहमी म्हणतो आमची ST आमच्या गावापर्यंत आली पाहिजे, आमच्या घरापर्यंत दळणवळणाची साधनं झाली पाहिजेत, आमच्या मुलांना आणि हाताला चार ठिकाणी काम मिळालं पाहिजे, आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले गेले पाहिजे, महिला भगिनींना त्या ठिकाणी आर्थिक हातभार आणि सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत आला पाहिजे. आम्हाला भीक नकोय, आम्हाला रोजगार, आम्हाला प्रामाणिकपणा, आम्हाला स्वाभिमान आणि आम्हाला या देशाचे नागरिक म्हणून हक्काने जगता, व्यवसाय करता, नोकरी करता, शिक्षण करता आलं पाहिजे. हेच खरं म्हणजे या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेने संपूर्ण जगाला दाखवून दिलं.
आमदार संजय जगताप हे किंगमेकर ठरणार अशी चर्चा या निवडणुकीमध्ये संपूर्णपणे रंगलेली होती आणि आत्ताचा जो निकाल हाती आलाय यावरून काय म्हणाल तुम्ही?
मला एक निश्चितपणे सांगायचं की खऱ्या अर्थाने या देशातल्या जनतेने दाखवून दिलंय की खरे किंग मेकर ही सर्वसामान्य जनता आणि मतदार आहेत. आज पुरंदर हवेलीतला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी पेटून उठला होता. आम्ही फक्त जाऊन जोडायचं काम केलंय, परंतु खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाने, सर्वसामान्य महिलेने, माझ्या सर्वसामान्य ग्रामीण भागापासून शहरी भागामधल्या तरुणाने दाखवून दिले की ताकद काय असू शकते. कारण सर्व नेते एका बाजूला आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्वसामान्य, म्हणजे काही गावांमध्ये असं होतं की त्या गावांमध्ये नेतेच आमच्याबरोबर नव्हते, फक्त कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांनी ती ताकद काय.